नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सज्जन पुरुष ब्लॉगिंग चॅनलमध्ये. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, राधे राधे. आपण आहोत सध्या मनालीमध्ये. पुन्हा एकदा एक नवीन दिवसाची सुरुवात, नवीन एक व्हिडिओ, नवीन एक जर्नी. आणि आपण आज जाणार आहोत शुशू, सिसू, सुसू असं काही नाही म्हणत, पण सिसू असं त्याला म्हणतात. तर आपण जाणार आहोत आता तिथेच. आता आपण खाली जाऊन म्हणजे उपमा वगैरे खाणार आहोत, कारण की भिलामध्ये आपण स्वतःच बनवत आहे सगळं. तर अभिजित बनवत आहे सगळं, तर तो बघतोय. एक मी तुम्हाला आत्ता बाहेरचा व्ह्यू दाखवतो एक दोन मिनिट. संदीप सर आणि लालू भाऊ, Good morning.
Good morning.
Ready होऊन आपल्या जर्नीसाठी निघायला रेडी आहेत.
थोड्या वेळापूर्वी पूर्ण शांतता होती, पूर्ण क्लाउड आले होते.
हम्म?
पाच मिनिटात पूर्ण वातावरण चेंज झालंय आणि डायरेक्ट ऊन पडलं.
हो बरोबर, तेच तेच सांगायचं झालं तर असं दहा <clears throat> म्हणजे अर्धा तास अगोदर आभाळ आलेलं होतं, स्नोचे खूप चान्सेस होते, पण आत्ता अक्षरशः कडक ऊन पडलं आहे.
बघू पुढचं काय वातावरण असेल.
बघूयात. हे आपण जे बघतोय समोर, हे आपली सफरचंदाची बाग आहे, ॲपल. आता सध्या त्याचा मौसम नाही आहे. ऑगस्टमध्ये आणि सप्टेंबरनंतरच सफरचंद सुरू होतात येण्यासाठी. ऊन असल्यामुळे जास्त काही आपल्याला हे दिसत नाही आहे, पण हा पहिला झालेला काही स्नोफॉल आहे, हा पण आपण बघू शकतो. आणि ही आपली गॅलरी, यांचं फोटोशूटचं काम. आपण निघालोय आता पुढच्या जर्नीसाठी. तर चला एकदा रूम लॉक करून घेतो. उपमा बनवण्यासाठी गोलू गेला होता, उपमा वगैरे बनवलेला आहे. आणि या ठिकाणी सकाळी फ्रेशमेंटमध्ये विशाल उपमा का हाताने अभिजित, लालू भैया, सतीश भाऊजी, गोविंद काका आणि संदीप सर. चला आपण आता निघालो आपल्या स्पॉटसाठी. तर हा आपला पहिला नजारा नजाऱ्याचा व्हिडिओ. हो हो का बात आहे. तर मित्रांनो, आपण निघालोय सध्या सिसूकडे आणि हे बर्फातले डोंगर तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे. काय हा व्ह्यू, वा भाई वा. ही हिमाचल प्रदेशची परिवहन गाडी. इथं रेंटेड बाईक पण भेटतात जाण्यासाठी. तर मित्रांनो, आपण बघू शकता आपल्या डाव्या साईडला, डाव्या बाजूला बर्फाचे डोंगर आणि ही खूप मोठे मोठे पांढरे दगड असणारी नदी. काय नजारा आहे बॉस.
तर आपण थोडं थांबून लगेच कॉस्ट्युम घेण्यासाठी इथं थांबलोय. तर तुम्हाला तिथून दाखवतो बाकीचा व्ह्यू कसा दिसतोय. आणि सिसू टॉप इकडेच आहे, पूर्ण बर्फ आहे. आणि आता आम्ही कॉस्ट्युम घेण्यासाठी इथं आलोय. ॲक्टिव्हिटी भरपूर दिसत आहेत. आणि एक कॉस्ट्युम या ठिकाणी सुदाम आपले <laughs> स्नोचे कपडे घालताना काकानी पूर्ण ड्रेस घातलेला आहे, तर काका असे झापूक झुपूक दिसत आहेत. आणि विशालचं जरा मन मागबड होत आहे. आता मी माझं घालून दाखवतो. आता हा
आमचे बंडू भाऊ या ठिकाणी स्नो कॉस्ट्युम घालत आहे. कलर पण त्यांच्या आवडीचा भेटलेला त्यांना.
ऑरेंज नहीं है आपका, ऑरेंज बड़ा बड़ा बड़ी है, बड़ा है।
You can do it sir.
इतना बड़ा यहाँ देखो इधर आओ।
Thank you boss. आणि पहिल्याच ट्राय मध्ये मला माझं
अब कहाँ से लाना ऑरेंज? अब साइज ही नहीं है बोरी।
जमलेलं आहे. तर बघू शकता कसा दिसतोय. माझं मला हसू आवरत नाहीये. ओ अरे भाऊजी का दिसतोय, कधी लालू सेठ. आणि हा आपला कॉस्ट्युम आहे मित्रांनो. आपण या शूज वरती परत हे शूज घालणार आहे. बालू भैया दाखव शूज. या शूज वरती हे शूज घालणं कंपल्सरी आहे नाही. तर मी हा कॉस्ट्युम घालून तुम्हाला दाखवतोय.
जूता पहनो सर।
हा जुता ये पहिनले तर दीदी.
कितना नंबर है जूता?
आता हा आपण युनिफॉर्म आणि बिलकुल माझ्या आवडतीचा कलर भेटलाय, मेहंदी कलर. आणि आता बाकीच्यांचं बघू काय कुठपर्यंत आलाय.
सौ रुपये में मत देखो बाद में।
जमलं वालो, एक नंबर आहे. आपले बूट काढून ठेवायला लावलेत आणि त्यांचं म्हणणं आहे की आमचेच बूट घालणं कंपल्सरी असतं. आपण आता सध्या ड्रेस घातलेला आहे, शूज पण घातलेले आहे आणि आता हँड ग्लोव्ज घालतोय मी. समोर जास्त थंडी म्हणणे, पण आता टोपी पण घालायला लागेल. बघू शकता मी कसा दिसतोय, कारण मला माझं हसू येत आहे. बाकीच्यांचं पण दाखव एकदा.
काका, दोघा ते घेऊन टाकू आपण. मग सर, मला नाही लागलं तुम्ही. आपण आता थोडं चहा पिऊनच समोर जाणार आहेत, कारण की थोडी एनर्जी राहायला पाहिजे. आणि कॉस्ट्युम खरंच मला fit to fit, cut to cut बसला. मला वाटलं नव्हतं माझ्या साईजचं मापाचं येईल राहील म्हणून. तर मागचं दूर दृश्य बघून म्हणजे अं, मनमोहक होऊन जात आहे. तर आता आपण तिथं जाणार आहोत, चला निघूया.
सहाशे दिले त्यांना, म्हणजे माझे पकडून सहाशे दिले ना?
हां, तो धरून.
शंभर घेऊन गाडी करूनच जाऊ ते बेस्ट.
इसमें ऐसा मतलब ये हो जाएगा, आपका यूट्यूब पे आ जाएगा.
जाईल का बाईक?
आने दे, डालेंगे तो आ जाएगा.
नाही जाणार का?
हाँ, बिल्कुल आ जाएगा.
बहुत फेमस हो जाएगा आपका दुकान.
<laughs> शॉप नंबर दोनशे तेवीस वरून सर्व लोकांनी खरेदी करायची इकडे आल्याच्या नंतर.
शॉप नंबर लो.
आणि शॉप नंबर तीनशे दोन आहे म्हणे, सॉरी, ते तीनशे दो तेवीस पहिला नंबर होता. त्यानंतर आता आपण निघालो आहोत. मित्रांनो, तुम्हाला सांगण्यात आणि मलाही थोडा दुःख होत आहे की अटल टनल <clears throat> रात्री थोडी स्नोफॉल जास्त झाल्याने बंद आहे, तर आपल्याला नाविलाजाने हमता पासला जाणं लागत आहे. तर काही अडचण नाही, शक्य झालं तर उद्या आपण शंभर टक्के अटल टनलकडे जाणार आहोत, पण सध्या आपण आता हमता पासला जाणार आहोत. तर चला निघूया. हे आपल्या हिमालयाचे डोंगर आणि ह्या इथल्या हॉटेल वगैरे, काय व्ह्यू येत असेल राव यांना. ओ भाई, क्या नजारा है! आहा. जिथपर्यंत तिथपर्यंत जाऊ आपल्याला. हा? हम्म, चालू.
आणि आपण आलेलो आहे सोलांग व्हॅलीमध्ये गाडी पार्कसाठी. तुम्ही बघू शकता, ही सर्व जागा पार्किंगसाठी ठेवलेली आहे. गाड्या वगैरे लागल्या तर इथं रेंटने मिळतात या छोट्या गाड्या फिरण्यासाठी. हा आपला सोलंग व्हॅलीचा नजारा. भालू हो. या ठिकाणी आपण सिसूकडे निघालो आहे रोहतांग पासकडून. वापस एकदा पुन्हा एकदा आम्हाला समजले आहे की आता आपण सिसूकडे जाऊ शकतो. तर फोर बाय फोर गाड्याच तिथे जाऊ शकतात, आपल्या टेम्पो ट्रॅव्हलर गाडी तिथे जात नाही. त्यामुळे आम्ही पार्किंगला गाडी लावून दिली आणि आता फोर बाय फोरमध्ये दोन गाड्या गेलेल्या आहेत. आ, या गाडीचं भाडं आहे अ, पाच हजार रुपये जाणं येणं, म्हणजे दोन गाड्या आम्हाला दहा हजार रुपयामध्ये पडलेल्या आहे. तर आता चला निघूयात आपण. मित्रांनो, निघालोय आपण सिसू टॉपला रोहतांग पास साठी आणि फोर बाय फोर मध्येच आहे सध्या आपण बसलेलो.
भाऊजी कुठे आहे? ते काय है ना,
या गाडीमध्ये मी आहे, विशाल आहे, सुदाम आहे आणि अभिजित आहे.
चल रमन.
आणि दुसऱ्या गाडीमध्ये अ, सतीश भाऊजी आहे, संदीप सर आहे, लालू भाऊ आहे आणि गोविंद काका आहे. तर चला निघूयात आता आपण. भैया, आपका नाम?
योगेश.
और अपने साथ है योगेश जी.
उसका कॉन्टैक्ट नंबर वो ले लो ना, ब्लॉक में आएगा।
मैं योगेश जी का आपको कांटेक्ट नंबर वगैरह सब दे देता हूँ. यहाँ पर आने के बाद आप योगेश जी से कांटेक्ट कीजिए, वो आपको बहुत ही अच्छा सब मतलब सर्विस देंगे, आप जो बोले वो करेंगे.
अभी भाई को सुसु कराया गया इधर पर्दे, हाँ गाड़ी के पीछे ना पर्दे में सुसु कराया गया.
हाँ. तर आम्हाला इथं बर्फ दिसलेलं आहे. अरे
पे आगे पूरा मौत लेना.
सोलंग व्हॅली पासून <clears throat> सिसू टॉप आपल्याला पंचवीस सव्वीस किलोमीटर पडतायत म्हणे योगेश भाऊ.
सताईस किलोमीटर पड़ता है यहाँ से, हाँ।
सत्तावीस सत्तावीस किलोमीटर आहे. जायला ट्रॅफिक नसली तर आपण वीस ते तीस मिनिटात जाऊ शकतो आणि ट्रॅफिक असली तर
फिर एक घंटा लगेगा.
मग एक तास लागतोय. बघू शकता तुम्ही समोरचा नजराना. वा वा वा, एक नंबर. हा.
बिक नहीं था ये गाड़ी एक्चुअली आपके शहर में नहीं बिक रहा ना, तो कंपनी ने सस्ता कर दिया अभी उस करके भी हम लोगों ने काफ़ी सारा देखा ना अपने यहाँ चला हुआ मनाली के अंदर.
अरे मग आपले भेलपुरची. हाँ हाँ, अच्छा अच्छा अच्छा.
हा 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 बरोबर.
वैसे आपके शहर में एक दो ही मिलेगा,
हाँ,
हम्म बरोबर बरोबर.
यहाँ कोई दो हज़ार गाड़ी ये लगा हुआ है जिमनी,
तो थार को तो इसने तो मुंह पे मार दिया.
यहाँ तो थार को तो यहाँ धो दिया, और आपके उधर थार ज़्यादा चला ना, वेट ज़्यादा है इसका, बर्फ पे वेट कम है और बर्फ पे बहुत कामयाब है ये गाड़ी.
थार का वेट ज्यादा है ना. हाँ, वेट डिपेंड करता ना वो
हम्म।
सगळीकडे तुम्हाला सुझुकीची जिमनीच दिसणार.
वेट तो. फोर बाय फोर लगा थे आप?
नहीं, जब ब्लैक आइस होगा बर्फ भी गिरेगा आपके।
क्या बात है.
तर योगेश भाऊनी सांगितल्याप्रमाणे
ये रखते हैं ये।
दोन ते म्हणजे आजपासून स्नोफॉल म्हणजे फुल प्रमाणात शक्यता दाखवलेली आहे.
एक मिनिट थांब. फेस्टिवल चालू है ना कौन सी तो चीज का?
हाँ भैया,
रेव पार्टी, रेव पार्टी. बाराशे रुपये तिकीट आहे. तिकीटचं समजलं ना?
आता वाटतंय खास आपण आलोय ओरिजिनल बर्फामध्ये, कारण की आपल्याला जवळपास सगळीकडे बर्फच बर्फ दिसतोय.
चष्मा काढलं काय होतं? चष्मा काढलं काय होतं, डोळ्याला त्रास होतो.
वा भाई वा.
जे आतमधलं डोळा आहे ना, ते असं काळं ते वाढतो.
ये भी थोड़ी देर पहले छोड़ी, आज ये बंद था बिल्कुल, कोई गाड़ी नहीं जाता था, खाली हमारा पूरा फुल जाना था।
ठीक आहे, ती गाडी गेली ना, चष्मा झालं.
हम्म. इथं बरेच जण स्नोचा बर्फाचा आनंद घेत आहेत.
ये कितने दिन पुराना है बर्फ
ये भैया इसको एक हफ्ता हो गया।
ये स्नोफॉल को?
हाँ, एक हफ्ता पहले हुआ था
तो एक हफ्ते के पहले तो फिर यहाँ पे रोड पे भी पूरा जाम, पूरा पैक था.
रोड पैक पैक था पूरा। हाँ,
वाह रे वाह.
अगर देखो आज रात को हुआ या कल दिन को हुआ ना, फिर रोड पैक हो जाएगा पूरा,
हाँ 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 हाँ,
फिर आपको पूरा ग्रीन दे वाइट दिखेगा पूरा।
पूरा व्हाईट वाला.
हाँ,
हाँ हाँ. योगेश भाऊने सांगितल्याप्रमाणे मोठी गाडी आजपर्यंत अलाउड नव्हती, आजच अलाउड केली, कारण की इकडे फक्त फोर बाय फोरनीच तुम्ही.
आज दस बजे की सुबह उठ रही है ना, पहले बंद था ये।
हां हाँ हाँ,
हीटर चालू करा आपने?
नहीं
नहीं नहीं, रहने दो रहने दो, चालू मत करो हीटर.
नहीं रे, नको.
नहीं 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 करे चालू भैया, आपको सिर पकड़ेगा नहीं,
हम्म
हाँ, वही बोला.
ऐसा नहीं करेगा।
पीछे का ग्लास का लॉक खोलो ना.
इधर से भैया खुला है, ये लो
अच्छा, वहाँ पे.
हाँ, एकदम जबरदस्त.
खुल गया
बस बस बस, ठीक.
यहाँ से भैया ना, उधर साइड में भी देखो ऐसा है।
हाँ.
अभी ना आगे व्यू आएगा, मैं बताऊंगा वीडियो बनाने के लिए। गाड़ी डाउन को लगेगी ना, उधर से दिखेगी, फिर हम ऊंचे हो जाएंगे।
हम्म
क्या बात है यार, कितना ऊपर है?
अभी तो काफी ऊपर है,
हाँ, बोले तो ग्राउंड लेवल से ऊपर कितना है, कितना फीट है?
अभी अपन जहाँ पे जा रहे हैं वहाँ पे फुल स्नोफॉल है, फुल
वहाँ तो बर्फ है गिरा हुआ, ऐसा वाइट रहेगा ना, बर्फ के ऊपर उतार देंगे आपको।
पूरी बर्फ रहेगी. हाँ हाँ हाँ. तर आपण जिथे चाललोय आता तिथं जवळपास योगेश भाऊ म्हणतायत की फुल बर्फ राहील, तुम्हाला डायरेक्ट बर्फामध्येच उतरून देणार आहोत.
हाँ जी, तो
बघू शकता तुम्ही.
आरसी बनी है मेरी भी हो डाल दो।
चल चल, मैंने निकला शाम को ऐसे मैं सोच रहा हूँ। चल चल।
ये सब बर्फ हटाने वाले हैं क्या?
हाँ, ये बी आर ओ के लेबर है ना जो गवर्नमेंट, हाँ, B R O border organisation, army के एक ब्रांच रोड बनाता है ना, ये बी आर ओ का ही पूरा।
गवर्नमेंट के? हम्म, हाँ
और ये भैया सारा सेंसिटिव एरिया ग्लेशियर आती है जो है ना, इसके ऊपर से अपना जाता है।
हाँ हाँ. हा ब्रिज क्रॉस केल्यानंतर तुम्ही आता आपल्याला सगळ्यात जास्त भारी व्ह्यू दिसणार आहे. आता म्हणजे विषयच नाहीये, असा व्ह्यू मी माझ्या आयुष्यात नाही बघितला आणि बऱ्याच जणांनी नसन बघितला. वा, काय नजारा आहे बॉस, शपथ,
हा, बोला ना दादा. हॅलो, काय आणले?
एक नंबर.
आम्ही आता ते ब्रिज, हा,
इधर को भैया, इधर को देखो, इधर को धुंदी ब्रिज, धुंदी ब्रिज।
धुंदी ब्रिजचं नाव आहे.
धुंदी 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 ब्रिज क्रॉस केलं बघा. तुम्ही पोहोचले? अच्छा, आलो.
माझा आयुष्यातला हा पहिला क्षण आहे की मी स्नो इतक्या जवळून बघतोय आणि विषयच नाहीये काही. आणि समोर येणारा नजारा पण तुम्ही बघू शकता. वा वा, दो गाडी आहे.
ये देखो भैया, आगे देखो, आगे वाला व्यू बनाओ।
हो.
खरंच याला ओरिजिनल असे बर्फाचे डोंगर म्हणतात. लहानपणापासून बर्फ हा फक्त मोबाईल व्हिडिओमध्ये किंवा टी व्हीमध्येच बघितला होता किंवा त्या जुन्या मूवीमध्ये वगैरे बघितला होता, पण हा नजारा म्हणजे लगे मी तुम्हाला सांगू शकत नाही आता कायच म्हणावं.
घेतलं ना. पाणी आता
बघू शकता आपण, हा काय विषय नाही राव, मला बोलायला शब्द नाही आहे डायरेक्ट. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे अटल टर्नल रोहतांग पास
नाही येते इथं, गेले असतील सगळं.
निकल गया आगे।
हा
आणि आता आपण
हा सिसू सिसू.
हम सिसु,
आता आपण चाललेलो आहे सिसूला. आणि अटल टर्नल ह्या मी फक्त व्हिडिओ आणि रील्स मध्येच बघत होतो, आज साक्षात मी माझ्या डोळ्यांनी बघतोय. आणि आमचं नशीब इतकं चांगलं की आजच दहा वाजेला अटल टर्नल सुरू झालंय.
त्याला विचार ना किती किलोमीटर करतात.
आणि अटल टर्नल किती किलोमीटर आहे?
ये साढ़े आठ किलोमीटर है।
साडेआठ किलोमीटरचा हा अटल टर्नल आहे असं योगेश भाऊनी आपल्याला सांगितलं आहे. आणि बेस्ट, अमेझिंग, शब्द कमी पडतायत.
बस एवढं कट कर. बीर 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 बीर.
अभिजितचं आणि बाळूचं म्हणणं आहे बोलेरो असती तर आता लोक कुठं गेलो असतो. आणि तुम्ही बघू शकता हे दोन्ही साईडला जे स्पीड लिहिलेली आहे त्या स्पीडच्या वर जाऊ देणं चालत नाही, नाहीतर फाईन बसतो. त्यामुळे ज्यावेळेस साठची स्पीड सांगितली तर साठनं जाणं लागतं, ऐंशीची स्पीडनं सांगितली तर बरोबर ऐंशीनं जाणं लागतं. ठिकठिकाणी कॅमेरे लावलेले आहेत.
वीडियो ना
हाँ, थोडा आवाज कम कर दो आपण.
कम कर दूं,
हाँ, बिलकुल कम कर दीजिए. तर मित्रांनो, आपलं अटल टर्नल या ठिकाणी संपलेलं आहे. आता आता जो काही व्ह्यू येणार आहे त्याच्याबद्दल मीच नाही, तुम्ही पण अचंबित होऊन जासाल.
इस साइड करना.
वा.
ये देखो, ये वाला, ये वाला
हा.
पाहिलं का माझ्या बाळू?
वा भाई वा.
हे बाळू, पाहिलं ना?
इकडे पाय ना बी, हे पाय ना, बर्फाचे डोंगर आहे.
हे पाय, बर्फच पडू राहिले पाय पाय.
हो रे, वाप चालली.
वाफ.
वाऱ्यान पळून राहिलं तो खाली पूर्ण.
हे आपला अटल टर्नलच्या नंतर निघलेला नजराणा
अच्छा माच.
हे बघ रिव्हर, हे रिव्हर दाखवून इकडे खाली.
आणि ही आपली चंद्र नदी.
चंद्रा नदी.
क्या बात है.
वाह. आणि हे समोरचं बघू शकतो आपण, इथं आपल्याला साईन बोर्डवरती दिलेलं आहे नाव. मी एवढ्या गडबडीत तर नाही वाचू शकत, पण आता तुम्हाला बाकीचा साईडचा व्ह्यू दाखवतोय नक्की मी.
है ना?
आता त्यांच्या बाहेर आलो नेमकं. हे काय मागचा कॅमेरा पुढे जिप्सी लावली, छोटी गाडी लावली आम्ही जिप्सी. आता त्यांच्या बाहेर आलो. बाई नदी इकडची बाजूची
हे पाय रे.
आणि आपण हा पहाडीमध्ये येऊन पहाडीचे गाणे ऐकतोय आणि समोरचा नजारा बघून म्हणजे मला आता काहीच सुचत नाहीये.
बाई नदी.
मी फक्त याच्यासाठी एक्साइटमेंट आहे की मी केव्हा बर्फावर जातो आणि केव्हा तिथं झोपतो म्हणून. आणि वा, काय नदी आहे राव,
आता नॉर्मल नदी पाय, नदी पाय ना.
काय नदी आहे राव, काय व्ह्यू आहे बॉस, जबरदस्त.
गेला का म्हणून काचवर करेल करतो. याचा बरफ लागला हाताला ना, चेहरा खालून उडून हाताला बरफ लागला खालून.
हे पोर आता खूप एक्साइटमेंट आहे की आता काय करा काय नाही.
चालू आहे.
व्हिडिओ कॉल पण चालू आहे आणि आमचा ब्लॉगिंग पण बनवणं सुरू आहे.
नेटवर्क गेलं रे.
आणि चला तर आता मी पुढचे नजारे तुम्हाला दाखवतो लवकरच.